विठोली येथे 75वा गणतंत्र दिवस साजरा. विठोली येथे दिनांक 26/1/2024ला 75वा गणतंत्र दिवस येथील ग्रामपंचायत कार्यालयात साजरा करण्यात आला. सर्वप्रथम जिल्हा परिषद प्राथमिक शाळा तथा माध्यमिक शाळेच्या विद्यार्थ्यांनी संपूर्ण गावात ढोलताशात वंदे मातरम, भारत माता की जय, गणतंत्र दिवस चिराई हो, महात्मा गांधी की जय, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर की जय च्या घोषणा देत मिरवणूक काढण्यात आली. त्यानंतर ग्रामपंचायत कार्यालयात सरपंच जयमाला गणेश राठोड यांच्या हस्ते ध्वजारोहण संपन्न झाला. सर्वप्रथम डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमेला पुष्पहार घालून सरपंच जयमाला गणेश राठोड यांनी अभिवादन केले तथा ग्रामपंचायत कार्यालयात येऊन डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर तथा महात्मा गांधी यांच्या छायाचित्राला माल्यार्पण व पूजन करून ध्वजारोहण संपन्न करण्यात आले. यावेळेत ग्रामपंचायत येथील सर्व ग्रामपंचायत सदस्य गोलू पाटील, ग्रामसेविका आडे मॅडम, अंगणवाडी सेविका, आशा सेविका तथा गावातील अनेक व्यक्ती उपस्थित होते. गजानन पंडितकर, Maharashtra Public News, Manora प्रतिनिधी.